भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून भव्यदिव्य लोकार्पण सोहळा ठाणे जिल्ह्यातील पहिले आद्यक्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे स्मारक चौक आणि साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे वाचनालयाचं उद्घाटन खासदार नरेश म्हस्के आणि आमदार रवींद्र फाटक तसंच राष्ट्रीय अध्यक्ष लहुजी शक्ती सेनेचे लहुश्री विष्णुभाऊ कसबे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाची संकल्पना माजी नगरसेविका मालती पाटील, शिवसेना संघटक रमाकांत पाटील, आयोजक सुधाकर शिरसाट, संतोष भाऊ सगट, मनीष साळवी, आबासाहेब साबळे, योगेश नवगिरे आदींच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजाबाई सूर्यवंशी, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश समुकराव, लहुजी शक्ती सेनेचे प्रकाश बाबर, लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अमोल चव्हाण, विभाग प्रमुख संतोष बोडके, महिला विभाग प्रमुख निर्मळा काळे तसंच शिवसेनेचे इतर पदाधिकारी, लहुजी शक्ती सेना आणि सकल मातंग समाजाचे शाखा प्रमुख मनीष साळवी, कुणाल पाटील, जितेंद्र गाढवे, राम कांबळे, तेजस दळवी, गणेश मुकादम, संतोष पांचाळ, विपुल जगदाळे, संतोष साटकर, महिला शाखा प्रमुख रीना मुदलियार, महिला शाखा प्रमुख नीलम रामाणे, महिला शाखा प्रमुख सुषमा दिवेकर तसंच रुपाली मेस्त्रे आदीही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुंबई महापालिकेतील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका आणि महिला संघटक राजुल पटेल यांनी आज शिवसेनेत प्रवेश केलाय. याचबरोबर राज्यभरातील उबाठा गटाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी, हजारो कार्यकर्त्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून ठाण्यातील स्वर्गीय आनंद दिघे यांचं समाधीस्थान असलेल्या शक्तीस्थळावर शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला.
मुंबई महापालिकेच्या माजी नगरसेविका आणि उबाठा गटाच्या महिला संघटक राजुल पटेल, विलेपार्लेचे शाखा प्रमुख सुनील भागडे, वरळीतील सुरेश कोठेकर आणि रोशन पावसकर यांच्यासह चाळीस पदाधिकारी आणि पन्नास कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवाजीनगर मानखुर्द येथील कार्यकर्ते तसंच उत्तर मध्य मुंबईमधील अशोक लोखंडे यांच्यासह वीस पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा भगवा हाती घेतला. त्याचबरोबर मीरा भाईंदर महापालिकेचे माजी उपमहापौर प्रवीण पाटील, जयंती पाटील, अरविंद ठाकूर, शिवशंकर तिवारी यांच्यासह माजी नगरसेवकांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेशानं मुंबई आणि उपनगरात शिवसेनेचं पक्ष संघटन आणखीनच मजबूत झाले. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रदेश जनरल सेक्रेटरी सुजित समुद्रे, प्रमोद धनावडे, शीतल कांबळे, उल्हास वाघमारे, किरण कांबळे यांच्यासह देखील अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. सांगली जिल्ह्यातील प्रदेश जनरल सेक्रेटरी प्रशांत कांबळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते तसंच नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, मालेगाव, शहापूरमधील दोनशे कार्यकर्ते, उबाठाचे माजी आमदार काशीनाथ मेंगाळ यांनी आज शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. याशिवाय नाशिक शिक्षक सेना, जळगाव शिक्षक सेनेतील शेकडो सदस्यांनीही शिवसेनेचा भगवा हाती घेतला. राजुल पटेल या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत. त्या विधानसभेच्या महिला संघटक आणि माजी नगरसेविका आहेत. पक्षातील जुन्या महिला शिवसैनिक म्हणून राजुल पटेल यांची ओळख आहे. राजुल पटेल यांनी वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांना तिकीट नाकारण्यात आले. यापूर्वी त्यांनी विधानसभा दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूकही लढवली होती. ठाण्यातील एका प्रसिद्ध मॉलमध्ये आज सकाळी अचानक आग लागल्याची घटना घडली. मॉलच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या पुमा ब्रँड आउटलेटमध्येही आग लागली होती, जी विझवण्यात आली आहे. आज महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील घोडबंदर रोड कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या हायपरसिटी मॉलमध्ये अचानक आग लागली. सुदैवाने ही घटना सकाळी घडली आणि मॉलमध्ये एकही ग्राहक उपस्थित नव्हता, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे महानगरपालिकेच्या आपत्ती विभागाला आगीची माहिती मिळताच पथक तात्काळ घटनास्थळी पोहोचलं. याशिवाय कासारवडवली पोलीस स्टेशनचे अधिकारीही त्यांच्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन विभागाने एक पिकअप, अग्निशमन वाहन, अग्निशमन अधिकारी, एक बचाव वाहन आणि एक उंच इमारतीचं वाहन पाठवलं होतं. घोडबंदर रोडवरील हायपरसिटी मॉल हे प्रमुख खरेदी केंद्र असून आगीचं कारण नक्की काय होतं याबाबत तपास सुरू आहे.
लागली होती.
सर, आग लागली होती, तुमच्या प्रयत्नानंतर ही आग विझवली आहे.
किती?
जर आग विझवली नसती तर संपूर्ण मॉलला देखील आग लागली असती. काय सांगाल एकंदरीत?
अ, साधारण अग्निशमन दलाला सात पंचावन्न वाजता हायपर सिटी मॉलला एका आउटलेटला आग लागली असा कॉल आला होता.
अ, पहिल्या माळ्यावर पुमा आउटलेटला आग लागली होती. आग आपण विझवता विझवता आजूबाजूचा जो लिवाईसचा आउटलेट होता त्यालासुद्धा आग लागली होती. तर लिवाईसची आग आपण पूर्णपणे कंट्रोल केलेली आहे आणि स बाजूच्याच पुमा शोरूमची आग आपण पूर्णपणे विझवलेली आहे. जर लिवाईसची आग आपण विझवली नसती तर ती मॉल मॉलमध्ये आग पसरली असती.
तुमच्या काही अग्निशमन दलाच्या जवानच्या हातांना देखील काही दुखापत झालेली, त्याचे काय सांगाल?
अ, सर, दुखापत म्हणजे अ, काच फोडताना थोडीशी अ, अ, लागलेलं आहे, बाकी दुसरं काही नाही आहे.
किती नुकसान झालेलं आहे आउटलेटमध्ये?
सर, ते आत्ता सांगता येणार नाही आहे.
स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीदिनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांनी त्यांचं समाधीस्थान असलेल्या शक्तीस्थळावर जाऊन त्यांना विनम्र अभिवादन केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकारी मंत्री आणि पदाधिकाऱ्यांसह स्वर्गीय आनंद दिघे यांचं कार्यालय असलेल्या टेंभीनाका येथील आनंद आश्रमात जाऊन त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत स्मृतींना वंदन केलं. आनंद आश्रमासमोरील चौकात असलेल्या त्यांच्या अर्धपुतळ्यालाही पुष्पहार अर्पण करून त्यापुढेही नतमस्तक झाले. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि स्वर्गीय गुरुवर्य आनंद दिघे यांची शिकवण अंगीकारून शिवसेनेची वाटचाल पुढे सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत जनतेनं महायुती सरकारला निर्विवाद कौल देऊन जनतेनं पुन्हा सत्तास्थानी बसवले. लाडकी बहीण, बहीण, भाऊ, शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक यांच्या पाठिंब्यानं हे सरकार निवडून आले. त्यामुळे आता दिघे साहेबांच्या शिकवणीनुसार लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहून लोकांसाठी काम करून त्यांच्या आयुष्यात सुख समाधान आणण्यासाठी काम करण्याचा संकल्प केला असल्याचं यावेळी शिंदे यांनी सांगितलं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, जलसंधारण मंत्री संजय राठोड, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार मुरजी पटेल, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर अशोक वैती, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, माजी नगरसेवक पवन कदम, राम रेपाळे आणि शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भाद्रपद महिन्यातील गणेशोत्सवाप्रमाणेच आता माघी गणेशोत्सव थाटात साजरा करण्याचा कल वाढत चाललाय. कुणी परंपरेनुसार तर कुणी नवस फेडायला गणपती बाप्पा विराजमान करत असल्यामुळे दरवर्षी माघी गणेशोत्सव साजरा करणाऱ्यांच्या संख्येत भर पडते. यंदाच्याही वर्षी यामध्ये शेकडोंच्या संख्येनं भर पडली असून ठाणेकर यासाठी सज्ज होत आहेत. यावर्षी गणेश जयंतीला म्हणजेच एक फेब्रुवारी रोजी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत दोन हजार चारशे एकोणीस श्रींच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. यामध्ये सर्वाधिक म्हणजेच दोन हजार दोनशे एकसष्ट मूर्तींची स्थापना घरी होणार असून एकशे अठ्ठावन्न सार्वजनिक मंडळही श्रींच्या स्वागतासाठी सज्ज होत आहेत. गेल्या वर्षीच्या तुलना केल्यास यावर्षी गणेश मंडळांची संख्या नऊनं तर घरगुती गणपतींची संख्या चारशे पंच्याऐंशीनं वाढली आहे. यावर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथी शनिवारी एक फेब्रुवारी रोजी दुपारी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार असून चतुर्थ तिथी दोन फेब्रुवारीला रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी संपणार आहे. गणपती मूर्तींच्या स्थापनेचा मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. अवघ्या दोन ते तीन तासांमध्ये श्रींची स्थापना होणार असल्यानं अनेक जण त्याच दिवशी सत्यनारायण पूजाही करणार आहेत. त्यामुळे भटजींपासून देखावा, पूजा अर्चाच्या सामानांची जुळवाजुळव करण्यात चाकरमानी व्यस्त झालेत. विशेष म्हणजे भाद्रपद महिन्यात जसा थाटामाटात श्री गणेशाची पूजा आरास सजवली जाते, तसंच भव्य स्वरूप देण्याची तयारी सुरू झाली आहे. त्यामुळे बाजारात फुलांपासून पर्यावरणपूरक मखरांनाही मागणी वाढली आहे. दुसरीकडे गणेश मंडळांमध्ये ही स्पर्धा सुरू झाली आहे. बाप्पाच्या बैठकीसाठी भव्य मंडप आणि महाल ठिकठिकाणी उभारले जात आहेत.